वाशिम जिल्ह्यातील कराटेचे शालेय विद्यार्थी राज्यस्तरावरील ब्राँझ पदकाचे मानकरी. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग हे गाव त्यातल्या त्यात आकांक्षित जिल्ह्याचे आणि कराटे प्रशिक्षणात सुद्धा पुढे जात असलेले विद्यार्थी म्हणजेच विभागीय स्तरावरून फिनिक्स पक्षाप्रमाणे राज्यस्तरावर झेप घेणाऱ्या हर्षदा फुलतांबेकर व हर्षा चंदनपाट या दोन विद्यार्थिनींनी फिनिक्स पेक्षा पक्षापेक्षा वेगाने झेप घेत राज्यस्तरावर वाशिम जिल्ह्याचा राज्यस्तरावर झेंडा रोवून अनसिंग गावाचे नाव महाराष्ट्रभर गाजवले. या दोन्ही मुलींनी कराटे स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावून ब्रॉन्झ मेडल प्राप्त केले व स्पोर्टच्या माध्यमातून नोकरीमध्ये या दोन्ही मुली आरक्षणामध्ये बसू शकतात, त्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल आहे. त्यांच्या भविष्याची चिंता करणारे कराटे कराटे प्रशिक्षक सेन्साई सौरभ बालकिसन नवगणकर यांची विशेष ख्याती म्हणून ते कोणत्याही कराटे प्रशिक्षणाचे पैसे घेत नाहीत. कोणतेही विद्यार्थी असले तरी त्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा त्यांचा कायम मानस आहे. ते भविष्यातही ते कोणत्याही विद्यार्थ्यांकडून कराटे प्रशिक्षणासाठी फी आकारणार नाहीत असेही त्यांनी बोलताना सांगितले. त्यामुळे धुळे येथील राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत अनसिंग येथील दोन्ही विद्यार्थी वाशिम जिल्ह्याला मान मिळवून देणारा हा मानाचा तुरा खो रोवणाऱ्या वाशिम जिल्ह्याचे नावलौकिक केले. हर्षदा फुलतांबेकर व हर्ष चंदनपाट यांनी यशाचे श्रेय कराटे प्रशिक्षक सेन्साई सौरभ बालकिशन नंदगावकर यांना देतात व आई वडील वडिलांच्या पाठबळामुळेच हे प्रशिक्षण आम्ही पूर्ण करू शकलो व त्यांच्या पाठिंबामुळे आज आम्ही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावून ब्रॉन्झ मेडल पटकावले, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे असेही या विद्यार्थ्यांनी सांगितले. रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील, पाहत रहा INDIAN NEWS चोवीस.